मुबलक पाणी.
सांगली शहरातील इंदिरानगर झोपडपट्टीमधील मूलभूत सुविधांसाठी झालेल्या मोर्चावेळी दखल न घेतल्यानं आंदोलकांनी महापालिकेमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. स्वच्छता, ड्रेनेज, पिण्याचं पाणी, रस्ते, गटार या मागण्यांसाठी वारंवार पाठपुरावा करूनही महापालिका लक्ष देत नसल्यानं नागरिकांनी दलित मुक्ती दलाच्या मार्गदर्शनाखाली मोर्चा काढला. पण आयुक्तांनी सुरुवातीला दखल न घेतल्यानं महानगरपालिकेचा दरवाजा तोडून आत घुसण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केला. यावेळी आयुक्त रवींद्र खेबुडकर आणि प्रमुख नेते यांच्यात वादावादीही झाली. नंतर चर्चेने तोडगा काढत मंगळवारी स्वच्छता मोहीम व टप्प्याटप्प्याने इतर मागण्या पूर्ण करू असं आश्वासन आयुक्तांनी मोर्चाला दिलं.
तुम्ही होता की आम्ही इथं होतो पायदळ रस्त्याला. तुम्ही आत होता, आम्ही
साहेब, स्वच्छ स्वच्छ रोडवर करून गेला, आज नाही झालं काय? तुम्ही रोडचा कचरा घेऊन गेला मेन रोडचा, आज काय केलं नाही.
हा.
आज.